ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यंदाचं तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षामध्ये आपण बत्तीस संघांनी नोंद अ, अ, त्यांची नोंद केलेली. यावेळेला सव्वीस संघांची अ, नोंद आलेली आहे. काही खेळाडूंचे लग्न असल्यामुळे ते उपस्थित राहू शकत नाही आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की या स सव्वीस संघांची जी काही लॉट्स आहेत हे एक वीस दिवसापूर्वी आपण लॉट्स काढलेले आहेत. सन्माननीय आमदार केळकर साहेब आणि डावखरे साहेब आणि नारायण पवार साहेब अ, ज्येष्ठ नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. आणि आता सव्वीस जानेवारीला ही स्पर्धा कॉम्रेड गोदूताई परुळेकर मैदान येथे सकाळी साडेनऊ वाजता अ, केळकर साहेब, डावखरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या अ, हस्ते या अ, स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. ही स्पर्धा एकदिवसीय आहे. अ, सकाळी साडेनऊला सुरू होऊन साडेआठ वाजता रात्री या स्पर्धेचा बक्षीस समारंभ होणार आहे. या स्पर्धेमध्ये सुधागड तालुका वासीय जेवढे आहेत, ठाणा, मुंबई आणि गावी राहणारे हे मोठ्या प्रमाणावर तिथं उपस्थित राहतात. रायगडवासी उपस्थित राहतात. ठाणे शहरातील प्रामुख्याने सर्व नागरिक या स्पर्धेसाठी इथे उपस्थित राहतात. आणि या स्पर्धेला आपण प्रथम पारितोषिक जे आहे ते एकवीस हजाराचं प्रथम पारितोषिक अ, अ, ठेवलेलं आहे. द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये ठेवलेलं आहे. तृतीय पारितोषिक दहा हजार आणि चतुर्थ पारितोषिक दहा हजार आणि त्यांना अ, सन्मानचिन्ह प्रत्येकाला जे चषक असतात कबड्डीचे ते आपण देणार आहोत. त्याचबरोबर उत्कृष्ट खेळाडू जो आहे त्याला आपण सायकल देतोय आणि बाकी अ, दोन अ, सहकारी निवडले जातात त्याच्यामधून अजून त्यांना आपण अ, उत- उत्कृष्ट पक्कड आणि उत्कृष्ट अ, चढाई या संदर्भामध्ये त्यांना आपण हेल्मेट देणार आहोत. आणि जे काही शिस्तबद्ध संघ आहे त्याला आपण भिंतीवरील घड्याळ देतो.
या अ, स्पर्धेमध्ये अ, कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
या स्पर्धेमध्ये सन्माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या ठाण्याचे अ, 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 नेते आणि अ, शिवसेनेचे आपले सर्वांचे अ, नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अ, भाजपचे अ, राज अ, आपले राज्यसभा खासदार सन्माननीय अ, धैर्यशीलदादा पाटील, पेन सुधागड हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
सुधागड सुधा सुधा सुधागड आणि अ, ठाणेकर नागरिकांना काय आवाहन कराल आपण?
उद्योजकांचा सन्मान करण्यात येणार आहे.
सुधागड आणि ठाणेकर नागरिकांना मी आ- आव्हान हेच करेल की ह्या स्पर्धेच्या निमित्ताने आपण जो मातीतला खेळ आहे हा मातीतला खेळ आपण टिकवण्यासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी आपण आवर्जून तिथं उपस्थित राहा. ह्या खेळाला एक चांगला दर्जा आपण देण्याचा प्रयत्न करतोय आणि हा खेळ जो आहे हा मातीतला खेळ असल्यामुळे आपण अ, अ, जे काही खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. यासाठी मी सर्वांना आवाहन करेन की आपण तिथे अ, दिवसभर उपस्थित राहून अ, खेळाडूंचं अ, मनोबल वाढवावं.
काही सत्कार तुम्ही करणार, सन्मान सन्मान करणार
हो.
उद्योग उद्योजकांचा सन्मान करण्यात येणार आहे.
नागरिकांचा?
काय, किती उद्योजक आहे त्याच्यात?
अ, याच्यामध्ये अ, मी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगेन की पहिल्या वर्षी आपण अ, जे ॲथलेटिक्स प्लेअर आहेत, त्या ॲथलेटिक्स प्लेअर जे अ, आहेत त्यांचा आपण यथोचित सन्मान केलेला. या दुसऱ्या वर्षी आपण जी देशसेवा केलेले अ, आपले अ, सैनिक होते जे रिटायर्ड, त्यांचा आपण सन्मान केलेला. आणि यावेळेला सुधागड तालुक्यातील नामवंत चाळीस उद्योजक जे आहेत, ज्यांनी पंधरा वीस वर्ष स्वतःचा व्यवसाय त्यांचा चालू आहे वेगवेगळ्या ठिकाणी, अशांचा आपण चाळीस जणांचा सन्मान या ठिकाणी अ, करणार आहोत. आपण सर्वांनी.
हा, एक मिनिट.